राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आली आहे. pm kisan योजनेचा लाभ आता केवळ पत्नीलाच मिळणार. सरकारने नवीन नियम लागू केला असून त्यानुसार पती पत्नी दोघांच्याही नावे शेत जमीन असेल तर या योजनेचा लाभ आता फक्त पत्नीलाच दिला जाणार आहे. शेतकऱ्यांना मिळतच राहणार स्वस्त वीज, दर सवलतीला मिळाली मुदतवाढ. यानुसार शेतकऱ्यांना मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत सिंचनासाठी लागणाऱ्या वीज बिलामध्ये दर सवलत मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अठराशे ब्याण्णव पॉईंट एकसष्ट कोटी रुपये झाले जमा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा करण्यात आला आहे. सी सी आयचे कपास किसान मोबाईल ॲप सुरू. शेतमालाची एम एस पी हमीभावाने विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत सी सी आयची ऑनलाईन नोंदणी मोबाईलवरूनच किसान ॲपवर करता येणार आहे. अनेक जिल्ह्यात अतिवृष्टीने शेतशिवार झाले उद्ध्वस्त, शेतकऱ्यांचे डोळे पाणावले, प्रशासन मात्र गप्प. मागील पाच सहा दिवसापासून जोरदार पाऊस सुरू आहे. या अतिवृष्टीमुळे कपाशी, सोयाबीन, मका, ज्वारी अशा अनेक पिकांचे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर करा. अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन. बाधित शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई देण्याची मागणी. कांदा पंधराशेच्या पुढे जाईना. अनेक बाजारपेठेमध्ये कांदा दरात घसरण सुरूच. दुय्यम प्रतीच्या कांद्याला नऊशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. साठवलेला चाळीतील कांदा खराब होण्याच्या भीतीने शेतकऱ्यांना विक्री करण्याशिवाय पर्याय नाही. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी शासनामार्फत तीनशे चौवेचाळीस कोटी चाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. यानुसार आजपासून या योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. आधार कार्डला मतदान ओळखपत्र म्हणून मान्यता. केंद्राद्वारे आधार कार्डला मतदान नोंदणीसाठी बारावे अधिकृत ओळखपत्र म्हणून मान्यता दिली आहे. मात्र आधार कार्ड नागरिकत्वाचा पुरावा नसून केवळ ओळखपत्र म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. कृषी कर्मचाऱ्यांना लॅपटॉप देणार, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांचा निर्णय. याआधी कृषी अधिकाऱ्यांना टॅब देण्याचा प्रस्ताव होता, परंतु कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे कर्मचाऱ्यांना आता लॅपटॉप मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर कांद्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात. खूप दिवसापासून प्रलंबित असलेली कांदा अनुदानाची रक्कम अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. ड्रॅगन फ्रूटची प्रतिवर्ष चार हजार हेक्टरने झाली वाढ. देशातील स्थिती सर्वाधिक क्षेत्र आंध्र प्रदेशामध्ये. तब्बल सोळा राज्यांमध्ये ड्रॅगन फ्रूटची शेती करण्यात येत आहे.